लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र नांदेड जिल्हा विभागाचा मार्गदर्शक रामचंद्रजी भरांडे सर यांनी या ठिकाणी उपोषणासाठी बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत. तर या उपोषणामार्फत आपण शासनाला काय काय मागणी करू?
मी विश्वव्यवहार लोकस्वराज्य आंदोलन प्रदेश उपाध्यक्ष एक जुलै दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आमरण उपोषण करत असलेले आमचे संस्थापक आणि माननीय रामचंद्रजी भरांडे साहेब यांनी अमर उपोषणाला बसलेले आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून एस सी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करून सुद्धा आजपर्यंत इथले शासनकर्ते, राज्यकर्ते लक्ष दिलेले नाहीत. या विषयाच्या या विषयाला बाजूला सारून नको त्या मागण्या समोर आणून स्मारक अनावसाचे स्मारक घ्या किंवा लौकिक स्मारक घ्या, हे मातंग समाजाला एक ज्याची पहिला प्रथमदर्शनी आवश्यकता आहे ते विषय न करता स्मारकाच्या माध्यमातून मातंग समाजाला खुश करण्याचं काम चालू आहे राज्यकर्त्यांचं. आम्हाला एक विनंती करायचं आहे की ते मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादा पवार यांना गेल्या पंचवीस तीस वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षणाची वर्गीकरण करावं या मागणीसाठी प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रभर आंदोलन करून सुद्धा या ठिकाणी त्या विषयाला बाजूला सारून या ठिकाणी स्मारकाचे विषय घेऊन समाजाला पुन्हा पुन्हा आपल्या राजकीय पोळी भाजून घेण्याच्या उद्देशानं खुश करण्याचं काम चालू आहे. परंतु स्मारक तर आहेच आवश्यक, त्यापेक्षाही अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे वर्गीकरण झाल्यानंतर हजारो मुलं मातंग समाजाचे व तत्सम अनुसूचित जातीमध्ये येणाऱ्या अल्पसंख्याक जातीचे जे काही मुलं आहेत त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध होईल, त्यांना सन्मानाचं जीवन त्याच्या वाट्याला येईल. परंतु खऱ्या अर्थानं राज्यकर्त्यांना हे करायचं नाही, या विषयाला बाजूला सारून नकोच्या मागण्या समोर करण्याचं काम राज्यकर्त्याकडून चालू आहे आणि मुठभर लोकांना मातंग समाजाच्या सोबत घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या मातंग समाजाला दिशाभूल करण्याचं काम आहे. इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या मुख्यमंत्री महोदय यांना मी नम्र विनंती करतो की लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रामधला मातंग समाज या ठिकाणी एकवटून या अमर उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे. आणि आपण सुद्धा जसं या ठिकाणी जरांगे पाटील जालन्याला आंदोलन केल्यानंतर महाराष्ट्रामधला मराठा समाज ते कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असू द्या, खासदार असतील किंवा मिनिस्टर असतील किंवा आमदार असतील, त्या सर्व महोदयांनी इथल्या राज्यकर्त्यावर, इथल्या मंत्रिमंडळावर दबाव आणून मुख्यमंत्री मंडळाला, शिष्टमंडळाला जालन्याला त्यांच्यापाशी पाचारण करून घेऊन त्यांचे जे डिमांड्स आहेत, त्यांच्या मागण्या आहेत, त्यांना त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं आश्वासन देऊन अनेक वेळा उपोषण त्यांनी सोडवलेले आहे. त्याच्यानंतर ओबीसीचा विषय असला तरी महाराष्ट्रामधले ओबीसीचे हक्के सर यांनी सुद्धा जालना जिल्ह्यामध्ये उपोषण केल्यानंतर विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये असलेले त्या ठिकाणी विरोधी गट आणि सत्ताधारी गट दोन्ही या ठिकाणी येऊन त्यांच्या जालन्याच्या ठिकाणी त्यांनी तिथे उपोषण करले. त्या ठिकाणी जाऊन दोन्ही हाताने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाने दोन्ही हाताने त्यांना चालून चालून कुरवाळून त्यांच्यासुद्धा मागण्या त्या ठिकाणी समजून घेऊन त्यांना सुद्धा आत्मविश्वास देऊन त्या ठिकाणी उपोषण सोडवायला लावले. परंतु आम्हाला या ठिकाणी हक्कदार न समजता आम्हाला लाभार्थी समजून या ठिकाणी सत्ताधारी असू द्या त्या विरोधी पक्षाचे नेते असू द्या आमच्याकडे यांनी दुर्लक्ष करीत आहेत. मित्र हो, जेव्हा जेव्हा मतदान करण्याची वेळ येते त्या त्यावेळेस या ठिकाणचे राज्यकर्ते सत्ताधारी असतील, मग ते भाजपाचे असू द्या, शिवसेना शिंदे गटाचे असतील, अजयदादा पवार गटाचे असतील किंवा काँग्रेस शरद पवार गट किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे याही गटाचे असतील, या दोन्ही सत्ताधारी आणि विरोधी गटांनी मातंग समाजाला गृहीत धरून या ठिकाणी राजकारण केले जाते. परंतु या समाजाला सन्मानानं उभा करण्यासाठी या दोन्ही सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलेले दुर्लक्ष करत असताना या ठिकाणी तीस वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळते. म्हणून इथल्या सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना मी विनंती करतो की बाबा आपण नांदेड या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ घेऊन आमच्या मागण्या समजून घेऊन या वंचित गरिबाच्या दलितांच्या या ठिकाणी मागण्या आहेत, शैक्षणिक मुलांच्या मागण्या आहेत, वसतिगृहाच्या मागण्या आहेत, गायकवाड सबलीकरण योजनेच्या मागण्या आहेत, जे गायरान जमीन कास करत आहेत त्यांच्या नावावर पट्टा करण्याच्या काय मागण्या आहेत, या संपूर्ण मागण्या आणि अनुसूचित जातीचं वर्गीकरण करावं या अनुषंगाने हे मागण्या या ठिकाणी आम्हाला उपोषण चालू आहे. आपण या ठिकाणी येऊन आम्हाला मदत करावं, अन्यथा जर आमच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये लोकस्वराज्य आंदोलन आणि महाराष्ट्र मातंग समाज तीव्र आंदोलन सोडून आपल्या या ठिकाणी भेटीस धरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे विषय आहे.
अशा आहे दलित वस्तीमध्ये मातंग समाजामध्ये अवैध दारू विक्री केली जाते, हो, त्याच्यावर बंधन करा असं तुमचा हे पण आट आहे.
हो हो
हे शासनाला याच्या मागणीमार्फत काय आवाहन करायचं?
महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित वस्ती आहेत त्या त्या ठिकाणी देशी दारूचे किंवा इतर गैरशापी त्या ठिकाणी काढून पहिलाच तो कष्टकरी वर्ग आहे, तो उपाशी वर्ग आहे आणि त्यांना दोन टाईमचं पोटभर कष्ट केल्यानंतर खाऊ जेवण करण्याऐवजी त्यांच्या घराच्याच बाजूला दारूचे दुकान उभा करून या ठिकाणी म्हणजे त्यांची मती वापस गुंग करून हो आणि त्यांच्या अधिकारापासून त्यांना रोखण्याचं काम इथल्या राज्यकर्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हे बंद जर झालं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उग्र स्वरूपाचं आंदोलन करून राज्यकर्त्याचं आम्ही लक्ष वेधणार आहोत.
या ठिकाणी कलेक्टर ऑफिस साहेबांना निवेदन दिला, ते निवेदनाद्वारे आपण काय काय त्यांना कळवलं व कधीपर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत?
आणि पंचवीस जून दोन हजार चार रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय नांदेड यांच्यातर्फे मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन आम्ही दिलेले आहे की आमच्या जे बी काय अशा दहा अकरा मागण्या आहेत, अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरणासह इतर काय दहा मागण्या आहेत, त्या मागण्या आपण तात्काळ त्याचे लक्षात घेऊन तात्काळ शिष्टमंडळ येऊन आम्हाला न्याय द्या, आमच्या मागण्या मान्य करावं. अर्थात सभागृहामध्ये.